सोहळा तिथं काही केलं नाही, नुसतं इलेक्शन आली लोकसभेची म्हणून आपला खेळ खंडोबा केला, तिथे जलपूजन केलं, आम्ही आंतरराष्ट्रीय स्मारक उभा करणार म्हणतात. इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचा कामात गती देणार. इंदू मिलला तिथं बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक का पूर्ण होत नाही? का मग आपण नाव घ्यायचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण नाव घ्यायचं? तुम्हाला प्रायोरिटीवर करता येत नाही? प्रायोरिटी या गोष्टी का करता येत नाहीत? मग जागा तुम्ही इंदू मिलची ताब्यात घेतली आहे, काम का सुरू नाही? मग राज्यातील रिक्त जागांची पदभरती तातडीने करणार. प्रत्येक जिल्ह्यात कृषी कृषी उत्पन्न प्रक्रिया उद्योग उभा करणार. ज्येष्ठ नागरिकांच्या हिताचे नवीन धोरण आखणार. महिला सक्षमीकरणासाठी ठोस उपाय योजना करणार. सी सर्किट टुरिझम म्हणजे आपले गडकोट किल्ले समुद्रात, देशात नाही जगात कुठं नाही तेवढे महाराष्ट्रात आहेत आपल्याकडं. खांदेरी, उंदेरी, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग.